नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardichaacademy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 30 ऑगस्ट आणि दररोज सकाळी 6:30 वाजता आपण महत्त्वाचे 20 प्रश्न घेऊन येत असतो, जेणेकरून प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, आपण जर नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. सर्वप्रथम आपल्याला शुभप्रभात, गुड मॉर्निंग. मित्रांनो, आपण सुरू करतोय आजचा सर्व प्रश्न. कालचा प्रश्न होता मित्रांनो, नुकतेच कोणता देश आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सचा सदस्य बनला आहे? तर उत्तर आहे नेपाळ देश बनलेला आहे. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, जागतिक स्तरावर महत्त्वाच्या कृषी वारसा प्रणाली GIAHS कोणत्या संस्थेशी संबंधित आहे? तर FAOशी संबंधित आहे, लक्षात ठेवा. संयुक्त राष्ट्राच्या अन्न आणि कृषी संघटनेने मान्यता दिलेल्या महत्त्वाच्या कृषी पर्यावरण प्रणाली आहे. या प्रणाली स्थानिक समुदायांच्या सांस्कृतिक वारशांची शाश्वत शेती पद्धतीशी संबंधित आहे. यामुळे जैवविविधता जपली जाते आणि भारतात GIAHS स्थळे निश्चित केली गेली आहेत. ओके, ठीक आहे. याचं उत्तर काय? जागतिक स्तरावर महत्त्वाच्या कृषी वारसा प्रणाली कोणत्या संस्थेशी संबंधित? FAOशी संबंधित आहे. ठीक आहे. दुसरा प्रश्न, भारतामध्ये एकूण किती GIAH स्थळे आहेत? तर मित्र हो, 3 स्थळे आहेत. ठीक आहे. 19 ऑगस्ट 2025 रोजी सरकारी प्रेस रिलीजमध्ये नमूद केले 3 स्थळे आहेत. एक ओडिशामध्ये आहे, एक केरलामध्ये आहे मित्रांनो, आणि एक जम्मू काश्मीरमध्ये आहे. 3 स्थळं आहेत हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. ठीक आहे, ओके. पुढं नेक्स्ट क्वेश्चन तिसरा, ऑपरेशन संस्कार कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले आहे? तर उत्तर आहे राजस्थानमध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. मित्र हो, लक्षात असावं, राजस्थान राज्यामध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. हे सुद्धा आपल्याला माहीत असणं तितकंच महत्त्वाचं आहे. ठीक आहे, राजस्थान राज्यात सुरू झाले आहेत. यामध्ये बालकांच्या तस्करीविरुद्ध विशेष मोहीम राबवली जाते, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. विशेष मोहीम राबवली जाते. ठीक आहे, चौथा प्रश्न, सूर्या हे AI model कोणत्या संस्थेने विकसित केले आहे? तर ते नासाने विकसित केलेले आहे. सूर्या कृत्रिम बुद्धिमत्ता मॉडेल आहे, नासाने विकसित केले आहे, IBMच्या मदतीने तयार झालेलं आहे. अवकाशातील हवामान समजून घेणे आणि भाकीत करणे हे त्याचं महत्त्वाचं कार्य आहे. लक्षात असू दे, महत्त्वाचं कार्य काय आहे आपल्याला माहीत असणं तेही तितकं महत्त्वाचं आहे. चलो पुढे जाऊया. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, क्वेश्चन नंबर 5वा पाहतो. डुरँड कप 25 कोणत्या संघाने जिंकलेला आहे असा आपल्याला सिंपल आणि साधासा प्रश्न विचारलेला आहे. तर नॉर्थ ईस्ट युनायटेडने जिंकलेला आहे. ठीक आहे, उत्तर काय? North East United.
डुरँड कप 25 जिंकणारा संघ North East United FC. Durand Cup हा भारतातील सर्वात जुना फुटबॉल स्पर्धा कप आहे आणि आशियातील सर्वात जुनी फुटबॉल स्पर्धा मानली जाते. याची सुरुवात 1888 झाली. ती मूळतः शिमला येथे होते. आजही स्पर्धा Indian Super League, ISL, Indian League आणि इतर क्लब संघामध्ये खेळली जाते. हे सुद्धा माहीत पाहिजे. ड्युरँड कप खूप जुना कप आहे, त्याची सुरुवात 1888 मध्ये झालेली आहे. ठीक आहे, पुढं सहावा प्रश्न. ठीक आहे, रिथिंकिंग होमस्टेस अहवाल कोणत्या संस्थेने सादर केला आहे? ठीक आहे, बघा, नेव्हिगेटिंग पॉलिसी लक्षात ठेवायची गोष्ट आहे. अहवाल नीती आयोगाने प्रसिद्ध केला. ह्याचा मूळ टार्गेट काय लक्षात ठेवा, होमस्टेस लक्षात ठेवा. ठीक आहे, रिथिंकिंग होमस्टेज अहवाल कोणत्या संस्थेने प्रसिद्ध केला? तर उत्तर आहे नीती आयोगाने तो अहवाल प्रसिद्ध केला आहे. याचा मुख्य उद्दिष्ट काय की पर्यटन, सांस्कृतिक वारसा, रोजगार निर्मिती यावर लक्ष केंद्रित करतं, हा त्याचा मुख्य उद्दिष्ट आहे. हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. सातवा, रजिस्टर जनरल ऑफ इंडिया कोणत्या मंत्रालयाखाली कार्यरत आहे? तर ते गृह मंत्रालयाखाली कार्यरत आहे. ठीक आहे, भारताचे रजिस्टर जनरल गृह मंत्रालयाच्या आधिपत्याखाली काम करतात. जन्म आणि मृत्यू नोंदणी तसेच जनगणना कार्य त्यांच्याकडे असते. सध्या जनगणना चालू असल्यामुळे आपण हा पार्ट एक महत्वासाठी घेत आहोत. पुढं आठवा प्रश्न, जेम्स वेब स्पेस टेलिस्कोप कोणत्या संस्थेचे आहे? ठीक आहे, आता हा प्रश्न येण्याचं मूळ कारण काय? ॲक्च्युली पाहायला गेला हा नासाचा आहे. मग आता याचं काम काय? कारण की ॲक्च्युली पाहायला गेलं 29वा नवीन उपग्रह शोधला आहे आणि तो नासाच्या टेलिस्कोपने शोधला आहे. म्हणून हा जो जेम्स वेब स्पेस टेलिस्कोप आहे हा कोणत्या संस्थेच्या अंडरमध्ये येतो? नासाच्या येतो, ज्यांनी 29वा उपग्रह शोधलाय, त्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. पुढं नववा प्रश्न, भारताचा 89वा ग्रँड मास्टर कोण झाला? तर रोहित कृष्णा यम झालेला आहे. त्यासोबत इतरही काही आपण पाहूया स्पोर्ट्सबद्दल. पॅन अमेरिकन कप 25 पुरुष अर्जेंटिना जिंकला. पॅन अमेरिकन कप 25 महिला अर्जेंटिना जिंकला. ज्युनियर महिला हॉकी राष्ट्रीय अजिंक्यपद 25 झारखंडने जिंकली. ज्युनियर पुरुष हॉकी राष्ट्रीय अजिंक्यपद हॉकी पंजाबने जिंकली. लक्षात ठेवा, 89वा ग्रँडमास्टर रोहित कृष्ण एस आहे. UEFA super cup 25 Paris Saint Germain आशिया इन्स्ट्रुमेंट 25 तया Saint, badminton China masters Ends Kemer आणि ड्युरँड कप 25 नॉर्थ ईस्ट युनायटेड. लक्षात ठेवा, एखादा स्पोर्ट्सचा पॉईंट आला की सगळे पॉईंट आपण घेणं गरजेचं असतं. 10वा प्रश्न, 29 ऑगस्ट या दिवशी भारतात कोणता विशेष दिवस साजरा केला जातो? तर नॅशनल स्पोर्ट्स डे, राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा केला जातो. ठीक आहे, राष्ट्रीय क्रीडा दिवस भारत हा दिवस हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद यांच्या जन्मदिनी म्हणजे 29 ऑगस्ट 1905 त्यांचा जन्मदिन आहे म्हणून तो साजरा केला जातो. या दिवशी भारतात क्रीडा आणि फिटनेसला प्रोत्साहन देण्यासाठी विविध कार्यक्रम, पुरस्कार समारंभ, फिट इंडिया मोहीम राबवली जाते. राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार उदाहरणार्थ अर्जुन पुरस्कार असेल, मेजर ध्यानचंद खेलरत्न आदीचे वितरण याच दिवशी होते, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. 11वा प्रश्न, राईट बँक नावाचा प्रश्न काय विचारलाय मित्र हो, तर लक्षात असू दे, राईट बँक नावाचा जगातील पहिला AI संचलित बँक कोणत्या देशाने लॉन्च केली आहे? तर उत्तर आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, याचं उत्तर आपल्याला पाहायचं आहे, तर ह्याचं उत्तर आहे मलेशिया आहे, लक्षात ठेवा. 12वा प्रश्न, आंतरराष्ट्रीय प्रबंधन विकास संस्थाद्वारे जारी स्मार्ट सिटी इंडेक्स 25 मध्ये कोणत्या शहराला पहिला क्रमांक मिळालाय? तर झुरिचला मिळाला. झुरिच कुठे आहे? स्वित्झर्लंडमध्ये, लक्षात ठेवा. मग झुरिचमध्ये काय आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, झुरिच स्वित्झर्लंड आहे ना. ठीक आहे, आपल्याला खूप महत्वाचा पार्ट आहे हा सुद्धा लक्षात असू दे. पुढे 13वा, मुंबई क्रिकेट संघ वानखेडे स्टेडियममध्ये कोणत्या माजी भारतीय कर्णधाराच्या प्रतिमेचे अनावरण केले गेले? तर सुनील गावस्कर यांचे अनावरण केले गेले. 14वा, न्यू डेव्हलपमेंट बँक 23 ऑगस्ट 25 रोजी उपअध्यक्ष आणि मुख्य जोखीम अधिकारी CRO म्हणून कोणाची नियुक्ती केली? डॉक्टर राजीव रंजन यांची नियुक्ती केलेली आहे. 15वा प्रश्न, नमामी गंगे आरोग्यम प्रकल्प कोणत्या संस्थेच्या सहकार्याने सुरू करण्यात आला आहे? ठीक आहे, हा सुद्धा पॉईंट खूप महत्वाचा आहे. तर वर्ल्ड इस्कॉन फाउंडेशन ट्रस्टद्वारे सुरू करण्यात आलेला आहे. 16वा प्रश्न मित्र हो पाहतोय, भारतातील पहिली आंतरराष्ट्रीय मिलिटरी म्युझिक फेस्टिवल 25 कुठे आयोजित करण्यात आले आहे? ठीक आहे, तर गोवामध्ये आयोजित करण्यात आले आहे. पुढं 17वा, भारतातील पहिली vertical waste to energy plant कोणत्या राज्यात सुरू झाली आहे? ठीक आहे, व्हर्टिकल लक्षात ठेवा, ती गुजरातमध्ये सुरू करण्यात आलेली आहे. हे सुद्धा माहीत असणं आपल्याला किती महत्त्वाचं आहे, असा सुद्धा प्रश्न आपल्याला येऊ शकतो आणि त्यासाठी आपल्याला हे सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे.
नेक्स्ट, FIDE world cup 25. मित्र हो, काय प्रश्न विचारलाय? फिडे वर्ल्ड कप 25 चे आयोजन भारतात कोणत्या राज्यात होणार आहे? तर फिडे वर्ल्ड कप जर पाहायला गेलं तर गोवामध्ये होणार आहे. नेक्स्ट, दरवर्षी आयुर्वेद दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर 23 सप्टेंबरपासून आता तो साजरा होणार आहे. 20वा प्रश्न, PM मोदींनी कोणत्या राज्यात ई विटारा व बॅटरी संयंत्राचे उद्घाटन केले आहे? तर ते गुजरात राज्यात केले आहे. आणि आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, हॉकी आशिया कप 25 चे आयोजन कोणत्या शहरात होणार आहे? ऑप्शन आहे अहमदाबाद, 2 राजगीर, 3 गोवा, 4 दिल्ली. आपल्याला उत्तर सांगायचे कमेंटमध्ये, उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे. मित्रांनो, प्रॉपर उत्तर देत जा, जेणेकरून आपला स्वतःचा एक कॉन्फिडन्स लेवल वाढतो आणि आपल्याला काहीतरी ताकद येते करिअर करण्यासाठी. ठीक आहे, ओके. आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.